प्रश्न, खुर्चीवर पाय पसरून का बसते? उत्तर, तिची दाखवण्यासाठी. प्रश्न, पुढचे कोणाला प्रथम ताणून दाखवते? उत्तर, खूप जवळच्या व्यक्तीला. प्रश्न, करताना बदलायला का सांगते? उत्तर, एकाच ठिकाणी केल्यावर त्रास होतो म्हणून. प्रश्न, तिघांसोबत एकाच वेळी कसं काम करून घेते? उत्तर, पुढून, तोंडात आणि मागून. प्रश्न, जेव्हा पुढून आत जाते तेव्हा काय होतं? उत्तर, समाधान वाटतं. प्रश्न, दोघांकडून एकाच वेळी कसे काम करून घेते? उत्तर, एकाला पुढच्या जागेत आणि दुसऱ्याला मागच्या जागेत काम करायला लावते. प्रश्न, पाणी निघाल्यावर का थांबते? उत्तर, नाही, अजून वेगात करायला सांगते. प्रश्न, मागून घातल्यावर का बोंबलायला लागते? उत्तर, जास्त घर्षण होते म्हणून. प्रश्न, पाणी पिल्यानंतर कोणता फायदा मिळतो? उत्तर, त्यांची इच्छाशक्ती वाढते. प्रश्न, मागच्या जागेत टाकल्याने ती होते का? उत्तर, 99% होत नाही. प्रश्न, खुर्चीवर बसताना पाय का पसरून बसते? उत्तर, त्या जागेला हवा लागण्यासाठी. प्रश्न, आता मागून करा असं कधी म्हणते? उत्तर, पुढची दुखू लागल्यावर.